बसली निवांत, एक नको दोन नको, कुणाला काय बोलायचं नाही, कुणाला काय म्हणायचं नाही. आपलं काम काम तर करायचंच नाही, निवांत बसून राहायचं. बघायचं एक दिवस कसं होतंय कसं नाही. केलं काम पण बघितलं करून शिना किती चांगलं बोलते ती, किती चांगलं समजून घेते ती, समजून घेण्याचा प्रयत्न करते ती, आपल्याला निघून जा म्हणते ती. आपण काम केलं त्या कामाची किंमत तर नाहीच, पण आपली पण इथं काही किंमत नाही, कळून चुकलंय मला. काय नाही किंमत माझी इथं. ज्या नवऱ्याला बायकोचीच किंमत नसती तिथं राहणं म्हणजे खरंच लापाटाच्या वरचं आहे. लापाट आहे मी. ती म्हणते ती म्हणते पण मी सुद्धा म्हणते मी लापाट झाली. वाईट वाटायला लागले मला. एवढं एवढं जर बोलायला लागलं तर वाईट सांगून काय म्हणते ते नाही तसं काम झालंय, उपयोग नाही. एकच नाद लावलाय, निघून जा निघून जा. आ कुठं जायचं आहे निघून शिना असं येते ते इकडं तिकडं गावात ना की कशावरून ना कशावरून चालू करते ते, कशावरून ना कशावरून. तुझ्यासारखी लापाट बाय कुठं सुद्धा बघितली नाही म्हणतात. दुसरी एखादी असती तर गेली असती, मर्जीवान असती तर, पण तू लापाट आहे. आता मी लापाट आहे. लापाट कोणासाठी झाली, कोणासाठी झाली? माझ्या लेकरांसाठी झाली ना लापाट. मी लेकरांसाठी खुतून बसली मी. जायला काय माझ्या आईबापाकडे मला सेकंद लागणार नाही, लगेच जाईन मी. पण माझी दोन हायती ना मागं, त्यांना कोण आहे वाली मी गेल्यावर पुढं कोण आहे त्यांना? त्यांची आंघोळ आहे, त्यांना चहा आहे, दूध आहे, भाकर आहे, तुकडा आहे, त्यांची कापडं आहेत, ती कोण करणार? ह्यांच्याच्यानं होतंय एकट्याच्यानं एवढं सगळं. आज दोन लेकरं सांभाळायची, त्यांचे कपडे आहेत ती, त्यांचं जेवण आहे, त्यांना काय आंघोळीला पाणी आहे, चहा दूध, काय एक म्हणून नसतंय लेकरांचं. सांगा तुम्ही, काय एक म्हणून नसतंय लेकरांना, काय एक लागत नाही. शाळेत आल्याबरोबर जेवायला लागतंय, शाळेत जाताना जेवायला डबं होईल का ह्यांच्याच्यानं? निघून जा म्हणतात आणि माझी मी बघतो काय करायचं काय नाही. बोलायला काय कुणाला पण येतंय, पण ती ज्यावेळेस निस्तरायची वेळ येते त्यावेळेस कळतं, कळतं ना मग ती चुकूनच कळतं. अक्कल इकत घ्यावं लागते त्यावेळेस. ज्या नवऱ्याला घर टिकवायचं नाही ती नवरा निघूनच जा म्हणणार आहे, कारण की त्यांना घर टिकवायचंच नाही. बायकोला बघितलं की त्यांची शिर हलतीया, मेन शिर हलतीया. तुझं तोंड बघायला सुद्धा माझी इच्छा नाही, एवढं तो माझं घर पेटवलंय. दुसरं काय त्यांच्या मनातच नाही हो, घरच पेटवलंय म्हणतात. आता कशानं पेटवलं, कशानं नाही. इकडं आलाय बघा दाद्या.
त्यानं आणली ती पिली ती कोंडून शिना.
अजून आहे की.
बसली घरात, काय करू वाटेना, कशावर ध्यान लागना. सकाळी तंटा करून शिना कुठे गेलो तर निघून शिना, अजून पत्या नाही. आता धारा धुरा काढायची ही आहेत का बोलून जाते तर नुसतं. ही आहेत का मागं आता बघायला करते ती का ठेवते ती, त्यांना माहित आहे मोहरं निघून गेली मागं चट करते ती. मग बोलायलाच कसं येतंय इरसाल, बोलायलाच कसं येतं तुम्हाला? माझं व्हिडिओ काढू नको, मला तसलं बोलू नको. कसलं बोलायचं आहे तुम्हाला, कसलं बोलायचं आहे सांगा. बोलायला ठेवलंच काय, इच्छा होत नाही माझी बोलायची सुद्धा तुमच्या संग. एवढं मन माझं करपून पाक राग करून टाकली त्याची तुम्ही, इच्छा होत नाही. मला तर कुठं राह वाटतं इथं, नाही राह वाटत आता, नाही इथं खरंच राह वाटत नाही मला. असं वाटतंय कुठं तर चिव म्हणाय चिमणी नसाव, कोण सुद्धा नसावं अशा ठिकाणी जाऊन थांबाव, असं निघून जावं वाटतंय. पण आतडं गुतलंय माझं. मोहरं गेली तर माझ्या लेकरासनी मागं कोण आहे ह्याचा मी विचार करते. लेकरासनी माझ्या भाकर तुकडा हाय आणि आई घरात नसल्यावर लेकरांचं काय हाल होते तर ही मला चांगलं माहीत आहे, ही मला चांगलं माहीत आहे. अहो लेकरासनी आई लागते, ती कशी का असं ना मग, पण त्या लेकरासनी आई लागते. आईशिवाय लेकरा राहू शकत नाही ती. मुडकी तुडकी कसली पण असू द्या, येडी बागडी, पण त्या लेकरासना त्यांची आई लागते. आणि त्या आईपासून तुम्ही दूर करणार आहे कोण व कोण दूर करणार तुम्ही? माझ्या लेकरांपासून मला लांब करताय, निघून जा म्हणताय तुम्ही. असं निघून जा म्हणणार आणि मी जाणार आहे का असं वाटतंय का तुम्हाला? तू गेल्याशिवाय माझं नीटनीटकं लागत नाही. बायको गेल्यावर ह्यांचं नीटनीटकं लागणार आहे. बायको आल्यावर, बायको घरात असल्यावर नीटनीटकं लागतं का बायको निघून गेल्यावर नीटनीटकं लागतं? बायको घरात असल्यावर नीटनीटकं लागतं आणि ह्यांचं निघून गेल्यानंतर ना नीट लागणार आहे. कसं आहे बघा, म्हणजे फक्त एकच आहे डोक्यात, मी निघून जावावं. सकाळी भांडण करून शिना कुठं बिचारा निघून गेलाय. घरात आलं म्हणले कशांना कशावरनं कुरळी काढते ते, कशावरनं कशावरनं कुरळी काढते. तुझ्यामुळं मला सगळी बोलायला लागली ती, तुझ्यामुळं मला सगळी बोलायला लागली. खाली बघाय कशानं खाली बघायला झालं तुम्हाला? तुम्ही जर नीट राहिला असता तर तुम्हाला कोण बोललं नसतं. मामा तर बोलतच नाहीत, कारण की मामाला सरळ म्हणलं ती शिर्डी कुस तर तुम्ही झोपला होता का? माझ्या परपंचाला कमी पडलं, माझ्या लेकराला कमी पडलं, मी ऐकली म्हणलं मामाला. मामा पण तसंच म्हणलं त्यांना. त्यामुळं पुढं परत बोला येईना ना, येईना परत परत पुढं बोलायला. अक्षरशः माझी बोलण्याची सुद्धा कॅपॅसिटी नाही, ताकद नाही बोलायची सुद्धा. पण कसं आहे माहिती आहे का, खरं सांगावं लागतं, खरं बोलावं लागतं.
ही आपण म्हणतो आज सुधरतेली उद्या सुधरतेली म्हणून ग बसतो, असू द्या ग बसूया आज. पण कसं आहे, किती जरी आपली चुकी नसली आणि त्यांची जरी चुकी असली तर आपल्याला गप बसावं लागतंय, आपल्याला गपच बसावं लागतंय. कारण की ती म्हणते ती आपल्याला दुसरा जागा नाही, इथल्याशिवाय आपल्याला दुसरा जागा नाही. तसं ह्यांनी म्हणतात मला, तुला इथल्याशिवाय दुसरा जागा नाही, त्यामुळे तर तू जायना निघून शिना. किती जर बोलत तर इथंच बसतीय. जागा कुठं जरी नसला तर आई बापाचा जागा असतो लेकीला. कोणी नाही आसरा दिला तर तिची आई बाप तिला आसरा द्यायला असते ती. कोण नसलं तर आई बाप असते, आईशिवाय लेकीला कोण नसतं. किती जर तिच्यावर वाईट संकट आलं नुसतं आईला एकदा सांगू द्या, ती लेक मग किती पण मोठी असू द्या, ती आईला ती लेकरू बारकच असतं. माझ्या एक आईला मी कळू दे नाही इथं झालंय काय काय नाही म्हणून ह्यांनी नुसतं माझा तमाशा लावला. एक वेळ माझ्या आईला कळू द्या, नाही यांना दिवसा चांदण्या दिसना त्या तर मला विचाराय. उगं मी गबसतीया, बोलत नाही काय सांगत नाही त्यांना, काय म्हणाय की भोळी बावडे असते ती व माणसं, त्यामुळं ग बसावं लागतंय. पण ज्यावेळेस स्वतःच्या लेकरावर वेळ येते तेव्हा ती आई ग बसत नसते, तेव्हा ती आई उठत असते, विचारत असते काय चुकलं माझ्या लेकराकडं ते तुम्ही असं बोलताय, तिला एवढी मोठी शिक्षा देताय, घरातनं निघून जा म्हणताय, तिनं कुठं जायचं निघून शिना, तुमच्याशिवाय तिला आहे का कोण, असं विचारेल की ती विचारेल. वेळ येणार आहे ती, जेवढं ह्यांनी अन्याय केलाय का नाही तेवढं एकदाच सगळं भरपाई निघणार आहे. जेवढं काय बोलल्यात आहे, जेवढं काय म्हणल्यात आहे. मी पण बोलले नाही म्हणत नाही, त्यांनी बोलल्यानंतर ना मी पण बोलले, माझ्याकडं पण चुकलं असणार आहे, नाही म्हणत नाही मी. त्या त्यांनी एक बोलले तर शब्द, मी पण एक बोलली आहे, त्या आम्हा दोघांना माहीत आहे. त्यांनी जर ती बोललं नसतं तर मी पण बोलली नसती, कारण की त्यांनी बोलायला मला भाग पाडले, भाग पाडले, कारण की मला बोलावंच लागलं ती, कारण की ती तसंच वागत होतं.